नमस्कार, मी आनंदी कुणाल पाटील. मी माझ्या Curry and Ricee या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. अगदी खुसखुशीत होणाऱ्या चकलीची भाजणी, तर त्या भाजणीसाठी साहित्य काय घेतलंय आणि ते साहित्याचं अचूक प्रमाण काय आहे हे आज आपण सविस्तर पाहणार आहोत. तर आपण बघूया चकलीची भाजणी. पेल्याने तुम्ही बघितलं तर 4 पेले तांदूळ, 2 पेले चण्याची डाळ आणि 1 पेला उडदाची डाळ, 100 ग्रॅम धणे, 40 ग्रॅम ओवा आणि 40 ग्रॅम जिरे. आता हे तांदूळ मी स्वच्छ धुवून कडकडीत वाळवून घेतलेले आहेत. आता ह्या ज्या डाळी आहेत ह्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. आता मी डाळी भाजून घेते. आता मी हा तवा गरम करत ठेवलाय, त्याच्यावरती आपण ही चण्याची डाळ घालून घ्यायची आणि ती आपल्याला अगदी खरपूस भाजून घ्यायची. कडक होईपर्यंत आपल्याला ती भाजून घ्यायची. हे बघा, आता आपली ही डाळ अगदी कडक अशी भाजली गेलेली. आता मी हे काढून घेते. त्याच्यात मी चण्याची डाळ काढून घेते. उडदाची डाळ भाजून घेऊया. ही सुद्धा आपल्याला कडक अशी भाजून घ्यायची. आता ही उडदाची डाळ सुद्धा चांगली भाजलेली आहे, अगदी कडक झालेली आहे. आता ही काढून घेऊया. आता ही उडदाची डाळ सुद्धा मी त्यामध्ये परातीमध्ये काढून घेतली. आता याच तव्यामध्ये आपल्याला हे धणे सुद्धा भाजून घ्यायचे. आता हे धणे चांगले भाजून झालेले आहेत, ते सुद्धा आता डाळीमध्ये काढून घेऊया. आता जिरं भाजून घेऊया. हे जिरं सुद्धा आपलं भाजून झाले, ते सुद्धा काढून घेते. ओवा भाजून घेऊया. ओवा सुद्धा चांगला भाजून झालाय, तो सुद्धा आपण काढून घेऊया. आता हे सगळं आपण जे भाजलंय ते सगळं थंड होऊन द्यायचंय आणि थंड झालं की मग आपण ते दळून आणायचंय, गिरणीतून बारीक दळून आणायचंय. आणि ते त्यांना सांगायचं की हे डाळीवर टाका, गव्हावर टाकायचं नाही, म्हणजे आपली भाजणी चांगली होते.
आता हे आपले सगळं भाजणी आपली थंड झालेली आहे, अगदी मस्त थंड झाली आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण तांदूळ मिक्स करूया. आता हे व्यवस्थित आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचंय. आता ही आपली चकलीची भाजणी तयार आहे. आता आपण ही भाजणी गिरणीतून बारीक दळून आणायची. जर तुम्हाला माझा हा चकली भाजणीचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, आता मी ही चकलीची भाजणी दळून आणलेली आहे गिरणीतून. अगदी बारीक अशी छान दळून दिलेली आहे त्यांनी. हे बघा, अगदी ही खमंग अशी चकलीची भाजणी तयार आहे. आता ह्या भाजणीपासून आपण चकली करायला घेऊया.